भोर तालुक्यातील किकवी येथील 108 गाडीवरील emergency medical officer doctor Mandar Mali यांनी आज 1203 नॉर्मल यशस्वी डिलिव्हरी पूर्ण केल्यामुळे डॉक्टर मंदार माळी यांना पुढे उत्तम काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं यासाठी माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत बाठे यांनी विघ्नहर्ता प्रतिष्ठान आणि विघ्नहर्ता पतसंस्थेच्या वतीने सन्मानित केला आहे. ज्योती जाधव, Pune Vaibhav News, Bhor.
साहेब, तालुक्यात ज्या ज्या वेळेस प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य जो जो व्यक्ती करत त्या व्यक्तीला प्रोत्साहित करण्यासाठी आपल्याकडून सन्मानित केलं जातं, याबद्दल काय सांगतात? आज तुम्ही डॉक्टर मंदार माळी यांना सन्मानित
भोर तालुक्यामध्ये आत्तापर्यंत कला, क्रीडा, वैद्यकीय, शेती, औद्योगिक या कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाचा सत्कार करणं म्हणजे त्याला त्याच्या कामाला प्रोत्साहन दिल्यासारखं आहे. आणि मग विघ्नहर्ता प्रतिष्ठान, विघ्नहर्ता पतसंस्थेच्या माध्यमातून गेले अनेक दिवस आम्ही अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या मंडळींचा सत्कार करत असतो. त्याच्यामध्ये पैलवान असतील, कबड्डीवाले असतील, खो खोवाले असतील, रायफल शूटिंगवाले असतील किंवा डॉक्टर माळींसारखे डॉक्टर असतील. डॉक्टर माळींच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर डॉक्टर माळी गेले अनेक दिवस गोरगरिबांचा डॉक्टर म्हणून या ठिकाणी त्यांचं एक नाव लौकिक झालेलं आहे. 24 तास 7 कधीही त्या माणसाला, डॉक्टरला आपण सामान्य जनतेने फोन केला तर ते हजर असतात. आणि आज त्यांनी त्यांचं जे काम केलेलं आहे, त्यांचा जो गौरव झालेला आहे, हा आमच्या दृष्टीने नक्कीच कौतुकास्पद आहे, अभिमानास्पद आहे.
सर, आज तुम्ही 1203 डिलिव्हरी पूर्ण केल्याबद्दल माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांतजी बाठे साहेब यांनी तुम्हाला सन्मानित केले. काय सांगताल, कसं वाटते तुम्हाला?
नमस्कार, माझं नाव doctor Mandar Suresh Mali, emergency medical officer, Kikvi BVG 108. आत्तापर्यंत गेल्या 10 वर्षात मी इथं जे रोड ॲक्सिडेंट, सर्पदंश, त्याचप्रमाणे बर्न, त्याचप्रकारे आपत्कालीनमध्ये अपघातग्रस्त आणि इतर म्हणजे गरोदर स्त्रिया यामध्ये प्रसूती यामध्ये जे मी जे काम केलं या कामाची दखल घेत वारंवार आमचे विघ्नहर्ता प्रतिष्ठानचे माननीय श्री चंद्रकांत बाटेसाहेब आणि सुनीताताई बाटेसाहेब ह्या माझ्या कामाची दखल घेत असतात. आणि त्यांनी आता माझा 1200चा टप्पा पूर्ण झाल्यावर त्यांनी आज जो माझा मानसन्मान घेतला त्यासाठी मी त्यांचं खूप सारं धन्यवाद. का तर सांगतो कसं की कसं असतं की कुठल्याही कामाची कौतुकाची थाप पडली की आपल्याला डबल प्रेरणा मिळते आणि माझ्या ह्या कामाच्या प्रेरणेची सुरुवातच त्यांच्यापासून झाली. मी जेव्हा किकवीत आलतो तेव्हा माझा पहिला सत्कार आणि त्यानंतर पदोपदी ज्या ज्या गोष्टी घडत गेल्या त्या त्या ठिकाणी बाटेसाहेब हे माझ्या पाठीशी उभे राहिले अगदी वडिलांसारखे आणि त्यांनी कायम माझ्या प्रत्येक चांगल्या गोष्टीची दखल अंदाजी घेत राहिले, कायम त्यांचे पेशंट पाठवत राहिले. कुठला कुणाचं गोरगरीब असेल, त्याचा विषय असेल आणि त्या ठिकाणी त्यांनी अगदी त्याची पोचपावती ठेवली आणि त्या पोचपावतीची अगदी मला आज त्यांनी नगदच माझ्या हातात दिलं, जसं आपण चेक देतो तसं, की त्यांनी माझी आज ह्या ठिकाणी त्यांनी ज्या ठिकाणी माझा सत्कार घेतला त्या ठिकाणी माननीय श्री नारायण भिलारे, प्रकाश तनपुरे होते, त्याचप्रकारे किरण येवले होते, त्याप्रकारे मोरवाडीचे बरेच सारे कार्यकर्ते होते, त्याचप्रमाणे निगड्याचे सरपंच होते, किकवीचे आमचे सरपंच होते. अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी होत्या की त्या ठिकाणी की सर्वजण आमच्या या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाटेसाहेब आणि किरण येवले या दोघांचंही आमचं खूप मोलाचं साथ आणि माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं मला सहकार्य राहतं आणि त्यांनी जे माझ्या कामाची पोचपावती घेतली, सगळ्या गोष्टी घेतल्या, त्यासाठी मी त्यांचं खूप सारं धन्यवाद आणि खूप सारे आभार मानतो सर्वांचा आणि खूप सारं धन्यवाद. मला खूप चांगलं वाटतं आणि खूप बेटर फील होतं या गोष्टीमध्ये. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये भोर तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू जे माझे वारंवार माझ्या ज्या बातम्या असतात त्याची दखलंदाजी घेतात आणि माझ्या सर्व बातम्या जे काळजीपूर्वक लावत असतात आणि ते माझ्या प्रत्येक कार्याची अगदी तारेतोरणपणे, म्हणजे आपण कसं म्हणतो ताळेबंद, माझी सगळी लेखणी त्या ठिकाणी ठेवतात आणि मांडतात. जसं की मला ती बातमी वाचल्यावर असं वाटतं की अरे आपण ही केस करतोय की काय, त्या प्रकारे सर्व करतात. त्यासाठी सर्व पत्रकार बंधूंचं मी खूप सारं धन्यवाद.